या, सो welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आता आपण नेक्स्ट चॅप्टरमध्ये, म्हणजे next chapter not, we are in the same chapter that we called as a work and energy. Work and एनर्जीमध्ये basically आतापर्यंत आपण Work बघितलं होतं की what is work आणि वर्कचे काय प्रिन्सिपल्स काय, डेफिनेशन्स काय, Work कशाप्रमाणे काम करतो. म्हणजे बेसिकली Work आपण कुठे-कुठे कोणत्या-कोणत्या पॉइंट्सला काम झालंय that we can say. म्हणजे बघा, आपण कोणत्या लेटर बघतोय, Work and Energy म्हणजे कार्य आणि ऊर्जा. तर कोणत्या-कोणत्या आतापर्यंत आपण बोलतो Work, what is work? तर कार्य कोणत्या-कोणत्या पोझिशनमध्ये किंवा काय-काय घडल्यानंतर कार्य घडलेलं असं आपण बोलवतो, that we have look at, आपण त्याच्याबद्दल बोललेलो आहोत. ठीक आहे. आता आपण बोलत आहोत फॉर्म ऑफ Energy, म्हणजे एनर्जीचे फॉर्म्स आपण बघत आहोत. What is energy and what is form of energy that we are looking about. Energy basically we can say the force, म्हणजे बल, बल Energy आपण बोलू शकतो, right? And again we come to the one conclusion, that is the unit of work and unit of the energy is the same, that we called as the joule. म्हणजे बघा, कार्य आणि ऊर्जा या दोघांचं एकच एकक आहे, ज्याचं नाव आहे जूल. ज्याचं नाव आहे जूल. जूल त्याला असं म्हणतात आणि ते आहे SI युनिटमध्ये, म्हणजे स्टँडर्ड और सिस्टम इंटरनॅशनल, म्हणजे पूर्ण इंटरनॅशनली पूर्ण देशामध्ये जूलच, पूर्ण देशामध्ये बोलवतो की पूर्ण जगामध्ये जूलच वापरण्यात येतो. आता बघा, नेक्स्ट आपण फॉर्म बघूया. आपण बघूया the form of energy, the mechanical energy. पहिली गोष्ट आपण बघूया the mechanical Energy बद्दल आपण बोलून घेणार आहोत. So right now we are talking about mechanical energy. तर मेकॅनिकल Energy म्हणजेच काय, तर त्याबद्दल आपण बोलूया. तर बघा, a rubber band is released after the stretching it. आता मेकॅनिकल, तर मेकॅनिकल या वर्डकडे जर आपण बघितलं तर मेकॅनिकल म्हणजे और आपण बघा मशीन्स, मेकॅनिकल किंवा मेकॅनिक, मेकॅनिकल, मेकॅनिक. आता मेकॅनिक आपण कोणाला म्हणतो? मेकॅनिक आपल्याला त्याला म्हणतो जो मशीनचा Work किंवा मशीन जे काही खराब वगैरे यंत्र वगैरे असतो, यंत्र वगैरे सुधारायचं जो काम करत असतो किंवा कोण असेल त्याला आपण काय म्हणत होतो? मेकॅनिक म्हणत होतो. तर मेकॅनिक वरूनच आपण मेकॅनिकल Energy म्हणजे काय, यंत्रानुसार निर्माण झालेली Energy किंवा यंत्रानुसार निर्माण झालेलं बल म्हणजे यांत्रिक बल असं सुद्धा आपण मेकॅनिकल एनर्जीला बोलू शकतो. ठीक आहे. परंतु त्यात परंतु ओके, मेकॅनिकल एनर्जीला आपण बोलवतो. आता त्याचे एक्झाम्पल्स काय आपल्याला देण्यात आलेत ते आपण बघूया. तर बघा, इथे the rubber band is released after the stretching it. A stone is held like the mass and the we can say the catapult or catapult. This is the catapult. Okay. तर आपण बघा, कॅटपल्ट आपण घेतो म्हणजे त्याच्यामध्ये दगडमध्ये दगड वगैरे टाकून आपण असं मारायचा प्रयत्न करतो. बघा, अशा प्रकारचे खेळ आपण आताही खेळतो आणि लहानपणी खेळलेलोच आहोत, राईट? तर <coughs> हे दोन एक्झाम्पल त्यांनीच आपल्याला दिलेले आहेत. तर बघा, त्यांनी काय सांगितलंय, in the above example We see that when the rubber of a catapult is stretched and released, it comes back to the original state and the stone flies off. And then similarly, when the spring of the toy is pulled, then it released, the joy started or the toy started playing. When the water stored at the high, it made the fall to the fall on the wheel, and the wheel started rotating. And is this action, the displacement takes place, which means that work is done. From where the energy obtains to this work, the energy is stored in
sir, तुमचा आवाज नाही येते.
Okay. Yeah. So the point is the energy which is stored in an object, the energy which is stored in an object due to the specific state of or the position of that object is called the potential energy. म्हणजे पोटेन्शियल एनर्जी म्हणजेच काय, कशाला आपण म्हणतो? आता बघा, जेव्हा पण बघा मी काय बोलतोय ते व्यवस्थित लक्षात. So what is the point की see, whenever we just stretch the rubber, म्हणजे जेव्हा पण आपण रबर खेचायचा किंवा रबर ताणायचा जर आपण प्रयत्न करतो, तेव्हा काय होतं, तर त्याच्यावरती ते बेसिकली ताण पडत असतो. त्या रबरवरती काय पडत असतो, ताण हा पडत असतो. आणि ताण पडल्यानंतर बघा, ताण पडल्यानंतर जसंही आपण सोडू तेव्हा ते पूर्ण आपल्या पुन्हा आपल्या जागेवरती पडतं. म्हणजे बघा, आता जर सपोज मी हा रबर आहे, तर रबर काय केला, हा रबर एवढा असेल, रबरचा साईज हा एवढाच आहे, परंतु मी काय केला, त्याला पुढे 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 इथपर्यंत त्याला ताणला. म्हणजे हा बघा, हा जो निळा पॉइंट आहे हा रबरचा पॉइंट बी बनला ताणल्यानंतर, ओके, ताणल्यानंतर. आणि हा जो पॉइंट आहे तो लालवाला पॉइंट हा पॉइंट ए बनला. ओके, हा ए टू बी मी त्यांना ताणलेला आहे, परंतु त्याची ओरिजिनल हे किती आहे, ओरिजिनल त्याचा साईज आहे A to C, A to C त्याचा ओरिजिनल साईज आहे. ए टू बी हा त्याचा ताणलेला आहे, परंतु ए टू सी हा त्याचा ओरिजिनल साईज आहे. तर बघा ह्याच्यात काय बोलण्यात आलं आहे, बघा, the energy which is stored in an object. बघा म्हणजे काय, जेव्हा पण आपण हा जो रबर हा ताणतो, रबर ताणल्यानंतर इथपर्यंत आपण ताणला, पॉइंट बी पर्यंत आपण त्यांना ताणला आणि नंतर जसं आपण सोडू तसा तो पुन्हा आपल्या ह्याच्यावरती येणार. म्हणजे काय, जेव्हा एनर्जी लागली, म्हणजे काय, जेव्हा एनर्जी लागली, जेव्हा पण एनर्जी लागली, जेव्हा पण ताकद लागली, तेव्हा त्यांनी काय केलेलं आहे, पॉइंट ए टू लेके पॉइंट बी तक उसने क्या किया, डिस्प्लेसमेंट किया है. पॉइंट ए से लेके पॉइंट बी तक उसने क्या किया है, डिस्प्लेसमेंट किया है. मतलब देखो यहाँ पे हम लोग जो बोले थे की जेव्हा पण एखादा ऑब्जेक्टचं डिस्प्लेसमेंट होतं केव्हा, जेव्हा डिस्प्लेसमेंट होतं केव्हा, जेव्हा एनर्जी लागते तेव्हा, त्याला आपण काय म्हणतो, वर्क डन झालेला बोलतो, बरोबर? वर्क डन झालेला आपण बोलू शकतो.
तर बघा, ह्याच्यामध्ये पहा ती गोष्ट वेगळी की ती जसं आपण सोडू सोडू म्हणजे ते अ, अ, हां, म्हणजे जसं आपण सोडू तेव्हा ते पुन्हा आपल्या जागेवरती आलेला आपण बोलू शकतो. पुन्हा आपल्या जागेवरती आलेला ते बघू शकतो. तर बघा, ह्याच्यामध्ये काय होतं, ऑब्जेक्टमध्ये डिस्प्लेसमेंट पण होत आहे, Energy पण लागत आहे. म्हणजे Work डन होत आहे हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. आता बघा, तर ह्याच्यामध्ये Work डन झालेलं आहे. तर Work डन होण्यासाठी कोणती तरी Energy तर लागलेलीच आहे. कोणती तरी Energy ही तर लागलेलीच आहे. तर ते Energy कोणती? तिला आपण पोटेन्शियल Energy असं म्हणतो. कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी काहीतरी स्टोअर झालेले आहे. म्हणजे कोणतीतरी Energy स्टोअर झालेली आहे असं आपण बोलू शकतो. बघा, जेवढा आपण लांब खेचू तेवढा तो आपल्याला जास्त जोरात लागणार आहे किंवा तो किंवा जास्त जोरात लागणार असं बोललं तरी चालेल. किंवा या ह्याच्यामध्ये किंवा या रबरच्या ह्याच्यामध्ये कॅटॅपल्टच्या एक्झाम्पलमध्ये आपण बघतो, की जेवढा हा लांब खेचेल तेवढा तो दगड हा जास्त जोरामध्ये लागेल. आता जास्त जोरामध्ये लागणं म्हणजे काय, की त्याच्यामध्ये जी Energy आहे जसे-जसे आपण ती जसं-जसं त्या रबरची बघा आता मला सांगा, आता जो हा छोटा रबर आहे, हा जास्त ताणला जाईल, हा जो मोठा रबर आहे तो जास्त ताणला जाईल? ऑब्व्हियसली जो मोठा रबर आहे तो जास्त ताणला जाईल, बरोबर? म्हणजेच काय, की मोठ्या रबरमध्ये जी स्टोअर म्हणजे मोठ्या रबरमध्ये जी काय साचलेली जी Energy आहे, जी काही साठलेली Energy आहे, ती कशी आहे छोट्या रबरमध्ये म्हणजे रबर ए पेक्षा रबर बी मध्ये ताकद ही जास्त आहे. रबर ए पेक्षा रबर बी मध्ये ताकद ही जास्त आहे. म्हणजेच काय, ह्याचाच अर्थ काय, ह्याचाच अर्थ की यांच्या रबरवरच्या जेव्हा आपण कॉन्टेक्स्टमध्ये बोलतो त्या साइजवरती काय त्यांची ताकद सुद्धा डिपेंडिंग आहे आणि त्याच ताकद डिपेंडिंगला आपण पोटेन्शियल Energy असं म्हणतोय. त्या ताकद डिपेंडन्सीला आपण पोटेन्शियल Energy असं आपण म्हणण्यात आलेलं आहे. तर बघा, पुन्हा मी वाचतो, पुन्हा एकदा लक्ष द्या. म्हणजे पोटेन्शियल Energy म्हणजे काय ते जाणून घ्या. तर बघा, the energy that which is stored in an object due to the specific state or position of that object is called the potential energy. म्हणजे बघा, जेव्हा पण आपण एखाद्या गोष्टी फॉर एक्झाम्पल आपण पुन्हा एकदा ओके बघा, in the above example we see that, okay, we see that when the rubber of the catapult is stretched and released, it comes back to the original state and the stone flies off. म्हणजे जेव्हा पण आपण हे खेचतो आणि जे सोडतो तेव्हा काय होतं की दगड तो बाहेर लांब हा पडतो. आणि similarly when the spring of toy is wooden or wound and then release it. म्हणजे बघा, जेव्हा पण आपण एका ह्याला कशाला आपण खेळणीला जेव्हा आपण चक्री चावी देतो, मागून चावी देतो, तेव्हा काय करत असतो आपण, ती स्प्रिंग ताणत असतो. बघा, जेवढी जास्त ती स्प्रिंग आपण ताणू तेवढी जास्तीत जास्त त्याच्यामध्ये आपण बघू शकतो बेसिकली तेवढा जास्त वेळ तो चालतो आणि जर थोडंसं आपण जर ताणू तर ते थोडंसं चालत असते, बरोबर. ती खेळणी तर आपण सगळ्यांनी खेळलेलोच आहोत. ते चावी देण्याचे खेळणी तर ते एकदा तिकडे आहे. तर बघा, ह्याचं एक्झाम्पल काय, and when the water stored at the height is made a fall on the wheel, The wheel starts rotating. म्हणजे बघा, जर एकदा जेव्हा बघा आपण जर कधी गाडी वगैरे धुताना कधी टू व्हीलर, सायकल, सायकल तर नाही, बेसिकली गाडी वगैरे टू व्हीलर धुताना आपण नेहमी ऑब्झर्व्ह केलेलं आहे, की टायरवरती जर फोर्समध्ये आपण जर पाणी मारलं, तर टायर आपोआप, आपोआप, आपोआप काय करायला लागतो? आपोआप, आपोआप फिरायला लागतो. तर हे एक आपण बघितलं तर बघा, या सगळ्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय दिसतो, की displacement take place when which means that work is done. Displacement take place means the work is done, म्हणजे work is done. म्हणजे काय, की ज्याप्रमाणे हा बघा, हा जो पुन्हा एकदा म्हणतो, जेव्हा पण आपण एखादा काय म्हणतो रबर ताणतो, तेव्हा रबर ताणतो. हे डॉट, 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 डॉट हे मी याच्यासाठी दिले. डॉट, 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 डॉट म्हणजे काय? तिथे ताणण्यात आलं. एवढं ते ताणण्यात आलं. त्याचे परमनंट ती हे नाहीये. परमनंट त्याचा साईज तेवढा नाही. तर त्याला जेव्हा आपण ताणतो, म्हणजे त्याच्यात पोटेन्शियल Energy जेव्हा वाढवतो, तेव्हा ताणतो, तेव्हा तो हा एवढा मोठा होतो. म्हणून इथे डॉट, डॉट मी वापरलेला आहे. राइट. सो हा ताणल्यानंतर म्हणजे पॉइंट ए टू लेके पॉइंट बी तक उसका साइज जब Energy हमने लगाया या फिर खींचा, तब वो हुआ है. तो मतलब क्या की त्या रबरमध्ये काहीतरी पोटेन्शियल ऑलरेडी ती Energy होती. याच कारणामुळे ते एवढ्या ताणण्यात आलेले आहे. याच कारणामुळे ते एवढे ताणलेले आहे आणि ते पुन्हा जेव्हा ते आपण रबर सोडतो, तेव्हा ते पुन्हा आपल्या जागेवर जातं. त्याचप्रमाणे बघा टायरवरती जेव्हा पण आपण पाणी टाकतो, तेव्हा तो टायर फिरतो. परंतु जसं टायरमध्ये पाणी टाकायचं आपण थांबवतो, तेव्हा ते काय होतं? ते बेसिकली फिरणं बंद होऊन जातं. So this is the thing. म्हणजे बघा, हा जो आपला ए टू बीचा जो पॉइंट आहे, ए टू बीचा पॉइंट हा डिस्प्लेसमेंट झाला. डिस्प्लेसमेंट झाला म्हणजे काय? त्याच्यामध्ये Energy तर लागलेलीच आहे आणि डिस्प्लेसमेंट झाला म्हणजे बेसिकली आपण त्याला काय म्हणतो? त्याला आपण Work डन झालेला असं आपण बोलू शकतो. Energy. So this is the potential energy. आता आपण बघून घेऊया कायनेटिक Energy बद्दल आपण बोलूया. कायनेटिक Energy. तर कायनेटिक Energy is what? बघा, कायनेटिक Energy जेव्हा पण आपण गेम ऑफ मार्बल आपण खेळत असतो, तर बघा, <coughs> kinetic energy whenever we play the game of marble, म्हणजे गोट्यांचा जेव्हा पण आपण खेळ खेळत असतो, तेव्हा काय करतो बघा, या गोटीला आपण लाल आपली जी पिवळीवाली गोटी असते तिला आपण मारतो, पण तिच्या सहाय्याने आपण दुसरी गोटी, देखो हम लोग कंचे खेलते हैं, तो कंचे खेलने के टाइम हम लोग क्या करते हैं कि एक कंचा मारते हैं और दूसरा कंचा बाहर उड़ाते हैं. एक कंचा मारते, दूसरा कंचा बाहर उड़ाते या फिर कैरम खेलते हुए या फिर कैरम खेलते हुए हम लोग देख सकते हैं, कैरम जो अपना स्ट्राइकर रहता है, स्ट्राइकर से हम जो क्या करते हैं, उंगली से स्ट्राइकर को मारते हैं और उस स्ट्राइकर से हमारी जो गोटी है, मतलब जो काली कलर की, सफेद कलर की जो गोटी रहती है, वो हम उसको क्या कर देते हैं, हम पॉकेट में डालने का we try to make that thing, okay. So इस प्रकार हम लोग देखो, इस प्रकार हम लोग क्या बोल सकते हैं कि बघा, while playing carrom we does the striker and they get the energy. So देखो, we give the energy to the marble or the striker to set them in motion. So set them in Motion. So the energy obtained from the motion is called the kinetic energy. मतलब देखो, अभी देखो हम लोग क्या कर रहे हैं, हम लोग क्या कर रहे हैं, हम लोग वो स्ट्राइकर को या फिर हम लोग जो मार्बल यानी हम लोग जो गोटी खेल रहे हैं, राइट? मतलब गोटियाँ खेलते समय जो गोल-गोल गोटियाँ रहती है वो खेलते समय और उसके साथ-साथ जो स्ट्राइकर स्ट्राइकर खेलते समय मतलब कॅरम की गोटियाँ और कंचे जो मैं बोल रहा हूँ, त्या वेगवेगळ्या, ठीक आहे. या दोघां एक्झाम्पलमध्ये आपण काय करतो, गोट्यांना अ, अ, मोशन देतो. मोशन देतो म्हणजे त्याला आपण एक दिशा देतो. त्यांना एक दिशा आपण देत असतो आणि हालचाल देतो आणि त्यानुसार ते वेगाने मग जात असतो. बघ देखो, स्ट्राइकर को जब हम उँगली से मारते हैं, तो वो आगे बढ़ते जाता है. उसी उसी हिसाब से हम लोग बोल सकते हैं कि फिर बाद में जो गोट्या जे खेळत असतात ते काय करतात, एका गोट्याने दुसऱ्या गोटीला मारतात आणि ती गोटी बाहेर पडत असते. म्हणजे काय होतं याच्यामध्ये, आपण मोशन म्हणजे आपण मोशन म्हणजे आपण हालचालचा वापर करत असतो. आपण हालचालचा वापर करत असतो. मोशनचा म्हणजे एका दिशेचा वापर करत असतो ऊर्जा देण्यासाठी. मोशनचा म्हणजे हालचालीचा आपण वापर करत असतो ऊर्जा देण्यासाठी आणि ते ऊर्जा obtained from the motion is called the kinetic energy. म्हणजे बघा, ती ऊर्जा कशी आहे? Obtained from the kinetic energy म्हणजे obtained from the motion is called the kinetic energy. म्हणजे बघा, म्हणजे आपण जेव्हा आपण सपोज बॅटने बॉल मारतो, बरोबर? आपण क्रिकेट तर हम लोग क्रिकेट हम सबको पता है, बरोबर? जेव्हा आपण बॅट घेतो, बॅटने आपण जे बॉल मारतो आणि बॉल काय करतो, बॉल हा कुठेतरी दूर जर सिक्स मारला असेल तर कुठेतरी दूर जातो, नाहीतर मग अ, थोडा कमी स्पीडने मारला असेल तर काय होतं त्याचं ते आपलं फोर वगैरे जात असतो. म्हणजे बेसिकली काय, तर आपण या ठिकाणी त्याला ऊर्जा देण्याचा प्रयत्न ऊर्जा देऊन त्याला मोशन देण्याचा प्रयत्न करत असतो. तर या मोशनमुळे जी काही एनर्जी जी काही एनर्जी तिथे येते तिला आपण कायनेटिक एनर्जी असं म्हणत असतो. बघा, the energy used for doing mechanical work, energy used for doing mechanical force is called the mechanical energy, and these are the two types of mechanical energy, namely potential energy and the kinetic energy. The potential energy obtained from the position and the kinetic energy obtained by the motion. तर बघा, परत आपण कायनेटिक एनर्जीच्या एक्झाम्पलकडे बघा. कायनेटिक एनर्जीकडे आपण बघतो की जर आपण एखादा ओ ओ ओ बॅटला आपण बॉल मारला आणि बॉल काय करते, लांब जाते. जेव्हा गोट्या खेळताना आपण एखादी गोटी फेकून मारतो एकाला, तर त्याला काय होते, एक दिशा भेटते आणि एक मोशन त्याला भेटतो. दिशा भेटते आणि मोशन भेटतो. मोशन म्हणजे काय? तिला एक दिशा भेटते आणि एक चाल भेटते, हालचाल भेटते, की ती पुढे जाण्याची हालचाल किंवा मागे यायची हालचाल. अशा प्रकारची चाल त्याला भेटत असते आणि त्या चालीमुळे ते काय होतं ना, त्यांना त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण होत असते. त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण होत असते.
तर त्याला आपण काय म्हणतो? त्यालाच आपण कायनेटिक Energy असं म्हणू शकतो. तर कायनेटिक Energy आपण त्यांना असं म्हणू शकतो. तर बघा, आता बघा, मेकॅनिकल Energy म्हणजे काय, की जे काही मेकॅनिकल Work करायला, जे काही मशीनचे Work वगैरे करायला आपल्याला ऊर्जा लागते, त्याला आपण मेकॅनिकल Energy असं म्हणू शकतो. आणि मेकॅनिकल Energy हे दोन फॉर्म आहे. कोणते कोणते? पोटेन्शियल Energy आणि कायनेटिक Energy हे दोन फॉर्म आहेत. ठीक आहे. I hope हे कळालं असेल. In case no, you guys can ask, तुम्ही विचारू शकता. But please let us know. आम्हाला सांगा की सर आम्हाला कळालं नाही किंवा कळालं म्हणून प्लीज सांगा. पोटेन्शियल Energy आणि कायनेटिक Energy सध्या आपल्या बेसिक लेवलमध्ये, म्हणजे यावेळेस आपल्याला हे दोघे कळणं अत्यंत इम्पॉर्टंट आहे. यावेळेस तर हे दोन्ही करणं अत्यंत इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. नंतर येणारे जे एक्झाम्पल्स आहेत किंवा नंतर जेव्हा येणारे जे इयर्स आहेत ते आपल्याला याच एनर्जीवरती किंवा पोटेन्शियल अँड कायनेटिक एनर्जीवरती आपल्याला बराचसा त्यांच्यावरती एक गेम असल्यासारखं आपण बोलतो की बराचसा त्यांच्यावरती खेळ असल्यासारखं आपण बोलू शकतो. म्हणून आता पोटेन्शियल Energy आणि कायनेटिक Energy क्लिअर झालेलं बरं. ठीक आहे. म्हणून तुम्ही विचारू शकता पुन्हा एकदा, <coughs> सॉरी, पुन्हा पुन्हा तुम्ही विचारू शकता. You guys can ask this thing की what is kinetic energy, what is potential energy, and please do read the lesson. Lesson read करत जावा, म्हणजे जेणेकरून कळत जाईल की आपल्याला कुठपर्यंत कळालंय, कुठपर्यंत नाही. येस. तो आता नेक्स्ट आपण बघूया हीट Energy. हीट Energy बद्दल आपण बघूया. तर हीट Energy means what? बघा, earth receive the heat in the proper quantities from the sun, and this is how the our atmospheric temperature is favorable or the living world is maintained. The heat is a form of energy. Sunlight contain the heat energy. It is produced by the burning of fuel. Heat energy is used in the kitchen all the time, and heat is measured in the unit of calories. In the unit of calories. बघा, बेसिकली आपण बोलतो हीट Energy. हीट Energy आपल्याला कळणं हे सोपं आहे. म्हणजे हीट Energy म्हणजे काय, की गरम गरम ऊर्जा किंवा उष्णता. तर बघा, उष्णता आपल्याला सूर्याकडून मिळत असते. सूर्याकडून पृथ्वीला जी उष्णता भेटते त्याच्यामुळे काय होत असतं, जास्तीत जास्त सूर्य म्हणजे आपलं जे वातावरण आहे, पृथ्वीचं जे वातावरण आहे तो चांगल्या प्रमाणात राहतो. म्हणजे बघा, आपल्याला आता थंडीमध्ये सुद्धा उन्हाची गरज लागते. उन्हाळ्यामध्ये तर आपल्याला ऊन असतंच. नंतर हिवाळ्यामध्ये सुद्धा पावसाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला उन्हाची गरज लागते. बघा, उन्हामुळेच काय झाडे वगैरे फोटोसिंथेसिस हे घटना घडून झाडे वगैरे जगत असतात आणि सगळं काही घटना जे आहे हीट एनर्जीमुळेच म्हणजे उन्हामुळे होत असते आणि हीट Energy म्हणूनच आपण निर्माण झालेलो असं आपल्यामध्ये सुद्धा हीट एनर्जीचा तेवढाच आपल्या सस्टेनसाठी म्हणजे आपण राहण्यासाठी, आपल्या जगण्यासाठी हीट एनर्जीचा तेवढाच उपयोग होतो. कारण बघा, जर हीट Energy नसेल तर आपलं जेवण वगैरे बनू शकेल का? Answer is no. आणि आपल्या सगळ्यांना गरम-गरम जेवण आवडणं, गरम-गरम जेवण खाणं हे आवडतंच. So this is the thing. So this is the main point that what is the heat, what and how the heat energy is important for us. The heat energy is a simple energy and we all know about them. So heat energy is simple energy and we all already know about them. नंतर आपण बघूया light energy. Light energy is also The common energy.
Sir.
Yes, बोलो. म्हणजे जाळणे. Yes. So this is the thing, and the heat energy we can get on directly from in the free of cost and directly from the sun. म्हणजे फक्त सनकडून किंवा सूर्याकडूनच आपण फ्रीमध्ये आपल्याला हीट एनर्जी प्राप्त होत असते. अन्यथा हीट एनर्जी जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर आपल्याला बर्निंग ऑफ फ्युल म्हणजे फ्युल म्हणजे भले फ्युल म्हणजे कोणताही असेल, भले तो आपल्या घरातला LPG gas असेल किंवा भले आपल्याला कागद असेल किंवा लाकूड असेल, काहीही जाऊन आपल्याला हीट एनर्जी आपण प्राप्त करू शकतो, राईट. परंतु त्याच्यासाठी काही ना काही आपल्याला जाळणं आवश्यक असतं, म्हणजे काही ना काही जाळणं आपल्याला आवश्यक असतं. परंतु sun is the only source त्याच्यावरून आपल्याला डायरेक्टली हीट एनर्जी भेटत असते. आता नेक्स्ट आपण बघूया लाईट एनर्जी. लाईट एनर्जी पण हीट एनर्जी सारखेच कॉमन आहे. लाईट एनर्जी सुद्धा हीट एनर्जी सारखेच कॉमन आहे. तर लाईट एनर्जी, इलेक्ट्रिसिटी आपल्याला <coughs> sorry, electricity we all know, आणि त्याच्याबद्दल आपण बेसिकली म्हणजे आपल्या सगळ्यांना घरी इलेक्ट्रिसिटी आहे आणि त्याबद्दल आपल्याला माहितीच आहे, राईट. आणि लाईट एनर्जी नसेल म्हणजे इलेक्ट्रिसिटी नसेल तर आपल्या घरी काय हालत होतात या गोष्टीच्या बद्दलचा पण आपल्याला सगळ्यांना नॉलेज ऑलरेडी आहे. तो बघा, we have learn that the plants make their own food with the help of sunlight. It means that the light energy is transferred into the energy of food, and the plants and the animals use this food for doing their work. It means that the light is the form of energy. म्हणजे बघा, आता या ठिकाणी लाईट एनर्जी कशा प्रकारे वापरण्यात आलेली आहे, तर लाईट एनर्जी कशाप्रमाणे इथं बघण्यात आलेली आहे. तर बघा, तर बघू शकता आपल्याला जे प्लांट्स आहेत, जे प्लांट्स त्यांना काय लागतं बरं, तर सूर्याचा प्रकाश त्यांना लागत असतो. सूर्यप्रकाश म्हणजे काय, सनलाईट. तर sunlight is very much important for them. आणि त्यांना फूड बनवण्यासाठी त्यांचा इस्तेमाल करू शकतो. फूड बनवण्यासाठी त्यांचा इस्तेमाल ते करतात. कसं करण्याचा, सनलाईटचा. म्हणजे त्याच्यात काय, तर ह्याच्यात मिनिंग काय की light energy it transform into the energy of energy in food. म्हणजे बघा, सन सॉरी सन नाही, जे प्लांट्स वगैरे जे फळ वगैरे आहेत, ते प्लांट्स फळ किंवा आपण जवळ पालेभाज्या वगैरे ते काय करत होतं, ते खाऊन आपल्याला आणि अन्य प्राण्यांना सगळ्यांना काय भेटत असते, ताकदही भेटत असते, एनर्जी भेटत असते. जसं आपण फ्रुट्स वगैरे खातो त्याच्यापासून आपल्याला एनर्जी भेटते. जसं आपण मेथी वगैरे असे पालेभाज्या खात असतो त्याच्यातून आपल्याला एनर्जी वगैरे भेटत असते, राईट. आणि नंतर आपण क्रॉप्स बघू शकतो. क्रॉप्स म्हणजे गहू, तांदूळ अशा प्रकारचे जे क्रॉप्स आहेत, जे धान्य आहेत, ते बघू शकतो की जेणेकरून आपल्याला एनर्जी सगळ्यांना भेटत असते. परंतु बघा, परंतु ती एनर्जी ते कुठून प्राप्त करतात किंवा जे प्लांट्स आहेत ते कुठून प्राप्त करतात, ते सनलाईट एनर्जी म्हणजे लाईट एनर्जी कडून ते प्राप्त करतात आणि ते कन्वर्ट करत असतात. तर याच कारणामुळे we can see, याच गोष्टीमुळे we can say की light energy can transform into the food energy. आणि त्याच्यामुळे आपण बोलत होतो की light is the form of energy. त्याचमुळे आपण बोलत होतो की लाईट जो आहे तो कशाचा आहे, एका ऊर्जेचा प्रतीक आहे किंवा ऊर्जेचा एक स्रोत असल्याचं आपण बोलू शकतो. ऊर्जेचा स्रोत असलेला आपण प्रकाशाला बोलू शकतो. ठीक आहे.
Right. So yes, and another one thing is sound energy. Sound energy म्हणजेच काय? ह अ, आवाज ऊर्जा. आवाज ऊर्जाबद्दल आपण बोलतो basically. You might have seen the glass of panes and the windows cracks due to the loud noise. बघा, आपण दिवाळीमध्ये फटाके वगैरे फोडतात, फटाके वगैरे जाळतात, फटाके वगैरे जोरजोरामध्ये जाळत असतात आणि किंवा फोडत असतात. त्याच्यामुळे बघा आपल्या घरातले सुद्धा भिंती किंवा घरातले कधी-कधी आपले जे खिडक्या वगैरे आहेत ते सुद्धा हादरतात, ते सुद्धा हालतात. तर याच कारणामुळे आपण काय बोलवतो? याच कारणामुळे आपण बोलवतो की बघा, कोणतीही गोष्ट हलवण्यासाठी, कोणतीही गोष्ट हादरण्यासाठी आपल्याला ऊर्जेची किंवा ताकदीची गरज असते, म्हणजे एनर्जीची गरज असते. तर बघा, similarly the sound is used to control the movement of some toy cars. बघा, sound is used to control the movement in some toy car. This means that some work is done by the sound and that tell us the sound is the form of energy. म्हणजे बघा, काही-काही गोष्टी असेल तर त्याच्यामध्ये टॉयजमध्ये असते. बघा, आपल्या घरी पहिलं प्रथमतः ते म्हणजे आपण टीव्ही वगैरे ह्याच्यामध्ये बघितलं असेल, की टाळी वाजवल्यानंतर त्यांच्या घरातली लाईट चालू होते. टाळी वाजवल्यानंतर त्यांच्या घरातली लाईट चालू होऊन जाते किंवा बंद होऊन जाते किंवा फॅन वगैरे चालू होतो, फॅन वगैरे बंद होऊन जाते. ते एक आहे आणि नंतर आपल्या घरी आपण बेसिकली बोलतो, की जेव्हा आपण टाळी वाजवतो, तेव्हा तो एक चिमणीचं एक छोटंसं एक चिमणी त्याच्यातून एक आवाज चिव, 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 चिव अशा प्रकारचा आवाज त्याच्यातून येत असतो. तर ह्याच्यामुळे या एक्झाम्पलमुळे आपण काय समजवतो? या एक्झाम्पलमुळे आपण समजवतो, की ध्वनी हा सुद्धा एक ऊर्जेचा स्रोत आहे. ध्वनी सुद्धा या ऊर्जेचा स्रोत आहे. म्हणजे बघा, त्याप्रमाणे लाईट अ, ऊर्जेचा स्रोत आहे. म्हणजे बघा ना, बरं, जर ध्वनी हा ऊर्जेचा स्रोत नसता, पहिली गोष्ट आहे, तर ते जो चिवचिव करणार आहे ते तर ते केलं नसतं. म्हणजे आवाजामुळे की टाळी वाजवल्यानंतर आपल्या घरातले लाईट वगैरे लागले नसते. म्हणजे कारण का कोणा कोणाच्या घरामध्ये ते सिस्टम असते, की जर आपण टाळी वाजवली की लाईट चालू होते, टाळी वाजवली की फॅन चालू होतं किंवा ती एक सिस्टम असते आणि दुसरे आपण बघू शकतो, की जर ऊर्जाचा स्रोत जर नसता, तर आपल्या घरातल्या खिडक्या वगैरे हादरले असते का? दिवाळीतले फटाके वगैरे ऐकून? तर उत्तर आहे नो, हादरले नसते. परंतु ते एनर्जी त्यांच्यामुळे एक ताकद असल्या कारणाने, आवाजामध्ये एक ताकद असल्या कारणाने आपल्या घरातले जे खिडक्या वगैरे आहेत किंवा दरवाजे ते काय होतात? हादरतात. घरातले जे खिडक्या आहेत, जे दरवाजे ते काय होतात? हादरतात आणि त्याचमुळे आपण बोलवतो, की sound that this is why we can say the sound is a form of energy. And last we have the chemical energy. What is the chemical energy? तो बघा, when the wood burns, we get the heat and light. The sometimes we hear the cracking sound as well. Why this is and what makes this happen? When the energy stored in the wood is Emitted into various form through the chemical actions also, and it is due to the chemical reactions it leads as acid batteries that electrically energy is produced. म्हणजे बघा, that is for the chemical energy is formed. तर बघा, the energy obtained through the chemical action is called the chemical energy. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे इन्व्हर्टर वगैरे. इन्व्हर्टरमध्ये काय करायचं जातं, एक पाणी त्याच्यामध्ये टाकण्यात येलं जातं, एक इलेक्ट्रिक वॉटर किंवा आपण त्याला बेसिकली इन्व्हर्टर वॉटर असं म्हणतो. इन्व्हर्टर वॉटर त्याच्यामध्ये टाकण्यात आलं. तर हे this is not the normal water. आपण घराच्या नळाचं पाणी त्याच्यात टाकू नाही शकत. त्याच्यामध्ये स्पेसिफिक केमिकल वॉटरच टाकण्यात येतो किंवा केमिकल वॉटर त्याच्यामध्ये टाकण्यात येतो. का? कारण त्याच्यापासूनच इलेक्ट्रिक Energy म्हणजे लाईट, आपल्या घरातली लाईट ही जनरेट होते. म्हणजे जेव्हा आपला लाईट जाते, तेव्हा इन्व्हर्टरमुळे घरामध्ये लाईट येत असते. तर ह्याची कल्पना आपल्या सगळ्यांना ऑलरेडी आहे. याची कल्पना आपल्याला सगळ्यांना ऑलरेडी आहे. तर याच्यामुळे आपण काय होतो बघा, the energy obtained through the chemical action म्हणजे काय होतं, Energy कोणामुळे ऑब्टेन होते? केमिकल रिएक्शनमुळे ऑब्टेन होत असते. म्हणून त्याला केमिकल Energy असं म्हणत असतो. बघा, the energy obtained from the chemical that we called as the chemical energy. The energy that obtained from the sound is called the sound energy. Energy that's obtained from the light is called the light energy. And again, the energy is obtained from the heat that we called as the heat energy. And the energy that obtained from the motion is called the kinetic energy. And energy that is already, or we can say the energy in which is stored in the object due to the specific state, म्हणजे ते स्टोर्ड असते, त्याला आपण पोटेन्शियल Energy बोलू शकतो. आणि जे मेकॅनिकल काम करण्यासाठी जे काही Energy लागते त्याला आपण मेकॅनिकल Energy असे म्हणू शकतो. So these are the like 1 2 3 4 5 6 7. So 7 form of energy we have learned about. Okay, the 7 form of energy we have learned about.
Sir, Crackling.
Yes, this is not crackling, this is crackling. Crackling म्हणजे बघा, कधी-कधी लाकूड वगैरे जर जळत असेल तर त्याला क्रॅक करायचा, कटकट असा आवाज येतो, तर त्याला क्रॅकलिंग असं म्हणण्यात आलेलं आहे. ते क्रॅकलिंग आवाज केव्हा येतो, की जेव्हा हीट सोबत हीट सोबत किंवा आगीसोबत लाकडाचा केमिकल रिएक्शन होतं, तेव्हा तो जळण्याचा आवाज येतो. बघा, जेव्हा आपण लाकूड जळतो तेव्हा बघा कट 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 आवाज येत असतो. तर तो आवाज म्हणजेच काय, की तो बेस कारण हां, तो आवाज म्हणजे काय, ज्याच्यामध्ये रिएक्शन होत आहेत, अशा प्रकारचं इथं संबोधलं जातं. ठीक आहे. आणि बघा ते रिएक्शन होतं त्याच्यामुळेच बघा आपण बघू शकतो, की आग, लाईट Energy आणि हीट Energy हे दोघे त्याच्यातून बाहेर पडत असतात. बघा, एखादा लाकूड जेव्हा पण आपण जाळतो, एखादा लाकूड, एखादा जो वुडन प्लेट आहे, तो जेव्हा पण आपण जाळतो, तेव्हा त्याचा जो क्रॅक साउंड येतोच, परंतु त्याच्यापासून 2 फॉर्म ऑफ Energy बाहेर पडतात. एक लाईट Energy आणि एक हीट Energy. तर बघा, भलेही सोर्स एकच असेल, परंतु हे 2 फॉर्म ऑफ Energy त्याच्यामधून निघत असतात. तर this is the thing and that is not crackling, that is crackling. ठीक आहे बेटा?
ऑलराइट. I hope सगळ्यांना लेसन कळालं असेल. In case no, you guys can ask, तुम्ही विचारू शकता. हे तर आपण आज 7 form Of या 7 फॉर्म ऑफ एनर्जी आपण बघितलेलं आहे.
Yes.
नेक्स्ट जो उरलेला आहे तो ट्रान्सफॉर्म ऑफ एनर्जी, ते आपण पुढच्या सेशनमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. ट्रान्सफॉर्म ऑफ एनर्जी ते पुढच्या सेशनमध्ये बघणार आहोत. हे जे आजचं 7 फॉर्म ऑफ एनर्जी ते तुम्ही रीड करून घ्या आणि जो प्रिव्हियस जे आपला लेसन झालेला आहे, जो ऑलरेडी झालेला आहे ते सुद्धा रीड करून घ्या. ठीक आहे.